गेल्या अनेक महिन्यांपासून कांद्याच्या दरामध्ये सततची घसरत झाल्याने महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान अशा वेगवेगळ्या राज्यांमधील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालेलं आहे. एकीकडे कांद्याचे दर वाढल्यानंतर कधीतरी हे दर वाढतात, अशा वेळी केंद्रातील सरकार कांद्यावरती निर्यात बंदी करणे, कांद्याचं निर्यात शुल्क वाढवणे आणि कांद्याला किमान निर्यात मूल्य लागू करणे अशा विविध उपाययोजना करून कांद्याचे दर नियंत्रणात ठेवण्याचं काम करतं. पण दुसऱ्या बाजूला जेव्हा शेतकऱ्यांच्या ह्याच घामाने कष्टाने पिकवलेल्या कांद्याला उत्पादन खर्चापेक्षा सतत दर मिळत असताना सरकार मात्र गायब झालेलं असतं. आम्ही केंद्राच्या सरकारकडं महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून देशातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीनं अशी मागणी करतोय की आपण जास्तीत जास्त कांदा निर्यात होण्यासाठी निर्यातीवर आता सबसिडी आता देण्याची गरज आहे.
यावेळी लासलगाव येथील जामा मशीदमध्ये ईद ए मिलाद निमित्ताने सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक आयोजित करण्यात आली होती.
त्याचबरोबर आपला जो कांदा आता शेतकऱ्यांनी तोट्यामध्ये नुकसानीत विकलेला आहे की कांद्याला खर्च येतो 2500 प्रति क्विंटल आणि दर मिळत आहे 600-500 पासून तर 1000-1200 रुपये प्रति क्विंटल.
यावेळी मुस्लिम पंच कमिटीचे अध्यक्ष तन्वीर शेख, माजी सरपंच अफजल शेख, सोहेल मोमीन, गुलाब तांबोळी, सईद शेख यांच्यासह मुस्लिम पंच कमिटीचे सर्व सदस्य उपस्थित होते.
म्हणजे प्रत्येक क्विंटल कांदा विकल्यानंतर एका क्विंटल मागे शेतकऱ्यांचं नुकसान किमान 1500पर्यंत होतंय. तर सरकारने किमान 1000 रुपयाची प्रति शेतकऱ्याला एका क्विंटलसाठी सबसिडी दिली पाहिजे या प्रत्येक विकलेल्या कांद्याला. आणि ह्या संपूर्ण कांद्याच्या उत्पादक शेतकऱ्यांचं अर्थकारण जर सरकारला चांगलं घडवून आणायचं असेल तर निर्यातीवरती कुठलेही बंधन ठेवू नये या पुढील काळामध्ये आणि आता जास्तीत जास्त निर्यात होण्यासाठी अति तातडीची उपाययोजना सरकारने करावी. त्याचबरोबर ठरवून जर षडयंत्र करून जे कांद्याचे भाव पडले जातात असं समजण्याच्या इथपर्यंत आता शेतकऱ्यांना आता समज आलेली आहे आणि हे ठरवून भाव पाडल्याच्या सरकारच्या धोरणाला आमचा कडाडून विरोध आहे. आणि महाराष्ट्रातील आणि देशातील कांदा उत्पादक शेतकरी आता नजीकच्या काळामध्ये कांद्याचे भाव हे 3000 पेक्षा अधिक जर झाले नाही तर राज्यामध्ये आणि देशामध्ये मोठ्या स्वरूपाचे रास्ता रोको, रेल रोको आंदोलन करतील. याची दखल, याची नोंद केंद्र व राज्य सरकारने घ्यावी असा इशारा आम्ही महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेकडून देत आहोत.